माथेरानच्या थंडगार हवेत सध्या सर्वाधिक तापलेलं काही असेल तर ते म्हणजे एका सोशल मीडिया पोस्टवरून पेटलेलं राजकीय वातावरण. त्यांचं ठरतंय, आपलं तर ठरलंय या वाक्याने सुरू झालेली पोस्ट सध्या माथेरानच्या शहराच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरली आहे. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी शिवराष्ट्र पॅनलच्या माध्यमातून एकत्र येऊन आगामी नगरपालिकेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. याच पॅनलची एक पोस्ट सोशल मीडियावर झळकली असून त्यात माजी नगराध्यक्ष अजय सावंत यांचा फोटो आणि एक अनुभूती नेतृत्व असा उल्लेख करण्यात आला आहे. या पोस्टमध्ये लिहिलेलं वाक्य त्यांचं ठरतंय, आपलं तर ठरलंय हेच माथेरानमध्ये राजकीय चर्चेचं केंद्रबिंदू बनलंय. या पोस्टला काही तासातच शेकडो शेअर्स, कॉमेंट्स आणि प्रतिक्रिया मिळाल्या असून नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. दरम्यान शिवराष्ट्र पॅनलकडून अद्याप अधिकृत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आलेली नाही. मात्र सोशल मीडियावर अजय सावंत यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी प्रबळ दावेदार म्हणून गाजत आहे. दुसरीकडे माथेरानमधील भाजप आणि शिंदे शिवसेना गटात जागा वाटपावरून एकमत न झाल्याने त्यांच्या चर्चेचा तिढा अद्याप कायम आहे. सुरुवातीला भाजपने स्वबळावर लढणार अशी भूमिका घेतली होती, परंतु सध्याच्या समीकरणानुसार एकत्र येण्यावाचून पर्याय नाही हे दोन्ही गटांना उमगले आहे. संपूर्ण माथेरान शहरात सध्या एकच चर्चेचा विषय, त्यांचं ठरतंय, आपलं तर ठरलंय या एका ओळीनेच राजकीय वातावरणात चांगलाच उष्मा निर्माण केला आहे.